नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. जे दिव्यांग चाळीस टक्केपेक्षा कमी दिव्यांग आहेत किंवा जे दिव्यांग हे चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग आहेत त्या सर्व दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, आपल्याला जीवन जगत असताना प्रत्येक वेळेस अनेक शासकीय असतील, निमशासकीय असतील किंवा तीर्थक्षेत्र असतील, मंदिरं असतील, कंपन्या असतील किंवा बँका असतील किंवा शासकीय किंवा निमशासकीय कोणतेही कार्यालय असो किंवा रस्ते असो किंवा इतरांशी वागताना, घरामध्ये नातेवाईकांमध्ये वागताना आपल्याला अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येतात. दिव्यांग बांधवांच्यासाठी अनेक लोक वेगळ्या पद्धतीचे वागणूक देताना आपल्याला दिसत आहेत. अनेक दिव्यांग बांधवांशी उद्धटपणे बोलणं, त्यांना शारीरिक त्रास देणं, त्यांना उडवाउडवीची उत्तर देणं किंवा त्यांच्यावरती हमला करणं किंवा त्यांना शारीरिक त्रास देणं अशा अनेक गोष्टी आपण बघतोय. अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण व्हिडिओ समोर येतात आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक जे सरकारी कर्मचारी असतात ते सरकारी कर्मचारी दिव्यांग बांधवांना काही वेळेसाठी किंवा काही कारणास्तव तात्कालिक ठेवतात. माझा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेत असताना दिव्यांग बांधव ज्यावेळेस तहसील कार्यालयामध्ये जातो त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रकारची वागणूक देत नाहीत. त्याचबरोबर एखादा दिव्यांग स्वतःच्या हक्कासाठी ज्यावेळेस त्या अधिकाऱ्याशी बोलतो, त्या कर्मचाऱ्याशी बोलतो, त्यावेळेस तो कर्मचारी किंवा अधिकारी त्याला उद्धटपणे वागणूक देतो किंवा बोलतो. त्याचबरोबर पुरवठा विभागामध्ये ज्यावेळेस एखादा लाभार्थी माझा अंत्योदय रेशन कार्डसाठी किंवा एखादा रेशन कार्ड मिळावं यासाठी ज्यावेळेस फेऱ्या मारतोय, त्यांना विनंती करतोय, त्यावेळेस त्या ठिकाणचा जो अधिकारी आहे तो अधिकारी मात्र त्या लाभार्थ्याचा ऐकून घेत नाही. ज्या लाभार्थ्याला कायद्याने भरपूर अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराच्या बेसवरती तो दिव्यांग बांधव त्या ठिकाणी आपला हक्क आणि आपले अधिकार मागत असतो, परंतु त्या ठिकाणचा जो अधिकारी असतो त्याला मात्र त्या गोष्टीचं भान नसल्याने तो तो अधिकारी हा त्या दिव्यांग बांधवांना खूप त्रास देतो, उडवाउडवीची उत्तर देतो. परंतु मित्रांनो, जरी समजा तुम्ही दिव्यांग असाल, हा तुमचा गुन्हा नाहीये, त्यामुळे हे जे लोक तुमच्याशी वागतायत ते साफ चुकीचं आहे. आणि या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना काही अधिकार दिलेले आहेत. जर समजा, बघा मी काय म्हणतो व्यवस्थित ऐका, जर समजा तुम्हाला एखादा व्यक्ती, मी शासकीय व्यक्ती सांगत नाही किंवा निमशासकीय व्यक्ती सांगत नाही, मी कोणताही व्यक्ती किंवा कोणताही कर्मचारी जर समजा तुम्हाला जर त्रास देत असेल, बघा जर तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्हाला संविधानाने काही अधिकार दिलेले आहेत, कायद्याने तुम्हाला काही अधिकार दिलेले आहेत, कोर्टाने न्यायालयाने तुम्हाला काही अधिकार दिलेले आहेत. जर समजा एखादा व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल, तो नातेवाईक असो किंवा कर्मचारी असो किंवा अधिकारी असो किंवा शासकीय व्यक्ती असो किंवा आमदार खासदार कोणताही पदाधिकारी असो, तो जर तुम्हाला त्रास देत असेल तर त्याविरुद्ध तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवू शकता आणि जी तक्रार तुम्ही नोंदवताय त्याची दखल ही सर्वात अगोदर घेतली पाहिजे, अग्रक्रमाने घेतली पाहिजे. या संदर्भात दिव्यांग आयुक्तांचं प्र-, पोलीस जे आयुक्त आहेत किंवा पोलीस निरीक्षक आहेत त्यांना पत्र आहे, महासंचालकांना पत्र आहे, पोलीस महासंचालकांना पत्र आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती दोन्ही पत्र दाखवतोय. या दोन्ही पत्रांमध्ये स्पष्टपणे सांगितलंय की माझ्या दिव्यांग बांधवाला जर एखादा व्यक्ती चुकीच्या पद्धतीने वागणूक देत असेल, त्याचा राग करत असेल, त्याला टाळाटाळ करत असेल, उद्धट बोलत असेल, त्याला शारीरिक हानी होत असेल तर अशा वेळेस त्या दिव्यांग बांधवाने केलेली तक्रार ही पोलीस स्टेशनमध्ये सर्वात अग्रक्रमाने घेतली पाहिजे, अशा पद्धतीचं हे पत्र आहे. आता या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय हे सुद्धा मी थोडक्यात तुम्हाला सांगतोय. तर या ठिकाणी दिव्यांग व्यक्तीच्या घोषित केलेल्या धोरणानुसार राज्यातील पोलीस महासंचालक व त्यांच्या आधिपत्याखालील सर्व घटक पोलीस अधीक्षक सूचना देऊन देखील पोलीस घटक कार्यक्षेत्रातील दिव्यांग व्यक्तीचं घर असेल, शासकीय संस्था असेल किंवा जे काही ठिकाणं असतील आणि शासनाने दिलेले काही निवास स्थळं असतील तर अशा ठिकाणी त्यांना अपमानजनक वागणूक दिली जाते. त्याचबरोबर त्यांच्याशी गैरव्यवहार केला जातो, शारीरिक व मानसिक त्रास दिला जातो, लैंगिक किंवा भावनात्मक त्यांच्यावरती अत्याचार किंवा हिंसा केली जाते किंवा ज्या महिला असतील त्यांच्यावरती सुद्धा त्यांच्या संरक्षणासंदर्भात गालबोट त्या ठिकाणी लागतोय. तर अशा परिस्थितीमध्ये जर दिव्यांग बांधवांनी जर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार जर केली तर ती तक्रार ही अग्रक्रमाने घेतली जावे असं या ठिकाणी आदेश देण्यात आलेला आहे. ते आणि दिव्यांग कल्याण आयुक्तांकडून पोलीस महासंचालक, त्याचबरोबर विशेष पोलीस महासंचालक, पोलीस उप आयुक्त, उपायुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना हे पत्र या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो अजिबात काळजी करायचं नाहीये. तुम्हाला जर अन्याय तुमच्यावरती होत असेल तर तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी त्या व्यक्तीविरुद्ध तक्रार करू शकता. आणि ही तक्रार केल्यानंतर बघा, ही तक्रार केल्यानंतर त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये त्याला शिक्षा होऊ शकते. तब्बल पाच वर्षाची शिक्षा त्याला होणार आणि दंड म्हणजे काही आर्थिक दंड सुद्धा त्याला सहन भोगावा लागणार आहे. म्हणजे अशा पद्धतीचा पाच वर्षाचा कारावास, पाच वर्ष तुरुंगवास त्याला त्या ठिकाणी भोगावा लागणार आहे. आणि या संदर्भात दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या ब्याण्णव्या कलमामध्ये सर्व काही गोष्टी सांगितल्या आहेत. मी तुम्हाला दिव्यांग हक्क अधिनियम त्यामधलं ब्याण्णव जे कलम आहे ते स्क्रीनवरती स्क्रोल करताना दाखवतोय. तर या बायलॉजमध्ये, या अधिनियमामध्ये कलम ब्याण्णव नुसार जी शिक्षा आहे ही शिक्षा स्पष्टपणे सांगितली आहे. त्यामुळे आत्ता तुमच्या बाजूने कायदा आहे, तुमच्या बाजूने एक निर्णय आहे, नियम आहे, त्यामुळे घाबरायचं नाहीये. काय होतंय माहितीये का, माझ्या दिव्यांग बांधवांना नियम किंवा तुम्हाला दिलेला अधिकार, हक्क हेच माहीत नसल्या कारणामुळे त्या ठिकाणी तो सगळ्या गोष्टी सहन करून घेतोय. पण आता सहन करायचे नाही, लक्षात ठेवा.
मी तुम्हाला जे स्क्रीनवरती जे काही पत्रक दाखवलेले आहेत ते पत्र आणि अधिनियम सोळा त्याचा ब्याण्णवा कलम मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करणार आहे, ज्याला आवश्यक वाटेल त्याच्यासाठी. पण आत्ता तरी तुम्ही जागे होणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्यावरती अन्याय होत असेल तर तुम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला तक्रार करू शकता. आणि याच्यामध्ये जर समजा दिव्यांग बांधव हा एस टी आणि एस सी जर असेल तर ॲट्रॉसिटी हा कायदा अतिशय महत्त्वाचा आहे, तो प्रामुख्याने अग्रक्रमाने लागू करावा अशा संदर्भात सुद्धा या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे हे आपले हक्क आहेत आणि ते हक्क आपल्याला जर माहीत नसतील तर मात्र आपला त्या ठिकाणी लॉस होणार आहे, नुकसान होणार आहे. म्हणून मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतोय, एखादा व्यक्ती जर तुमच्यावरती अन्याय करत असेल, तुम्हाला त्रास देत असेल, कामचुकारपणा सुद्धा करत असेल, उडवाउडीचे उत्तर देत असेल, शारीरिक किंवा मानसिक त्रास देत असेल तर त्याच्या विरुद्ध तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवू शकता आणि ती तक्रार नोंदवणे हे त्या पोलीस अधीक्षकाला किंवा जो काही संबंधित व्यक्ती असेल त्याला हे बंधनकारक आहे असं या ठिकाणी पूर्णपणे शासन निर्णय आहेत, परिपत्रक आहेत आणि हे परिपत्रक तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. लक्षात ठेवा, आता शांत न बसता आपल्या हक्काचा बेसवरती आपल्याला आपली कामं करून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने एक महत्त्वाची आणि छोटीशी अपडेट तुमच्यापर्यंत शेअर करायच्या उद्देशाने व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. व्हॉट्सअप ग्रुप, व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्रामला जॉईन व्हा, त्या ठिकाणी अपडेट्स मिळतात. त्याचबरोबर आजचा जो विषय होता दिव्यांग व्यक्तींच्या संदर्भात कायदेशीर हक्क किंवा अधिकार, पोलीस स्टेशनचा विषय, तुम्हाला देणाऱ्या त्रास देणाऱ्या व्यक्तींना काय शिक्षा होऊ शकते याविषयी अधिकृतपणे शासन निर्णय, अधिकृत परिपत्रक किंवा अधिनियम सर्व काही तुम्हाला मिळतील. फक्त व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला हवं असेल तर नक्की कमेंट्समध्ये तुम्ही बोलू शकता का बा सर याबद्दल आम्हाला द्या माहिती, त्याबद्दल माहिती द्या. जॉईन व्हा ग्रुपला, नक्की त्या ठिकाणी सर्व माहिती उपलब्ध होतील. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.